Ganpati बाप्पा मंगल मूर्ती. पाय घट्ट लावा.
देवताय श्री मद्भगवतो देवताय महाविष्णु अयवंतरे प्रथमचरणे भरतो.
टोटल 1 2 3 प्लेट मी खाल्ले आणि अधिराची आता चौथी मलाच खावी लागणार आहे. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कशात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाच्या वर्षी आपल्याकडे 5 दिवस बाप्पा विराजमान होणार आहेत आणि आता थोड्याच वेळात पूजेला देखील सुरुवात होईल. आणि आता सर्वप्रथम सगळी मांडणी चालू आहे. आणि आजच्या या व्लॉगमध्ये, या डेली व्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या Koknatla Ganeshotsav कशा प्रकारे साजरा केला जातो किंवा आपल्या घरातला उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सकाळी जोरदार पावसाने सुरुवात केलेली, आता थोडी उसंत घेतली आहे पावसाने, पण पाऊस अजूनही काळोख करून आहेच. चला आपण घरात जाऊया. काका आलाय, नमस्कार. इथे आपले बाप्पा विराजमान होणार आहेत. अखिलेश आलेला आहे.
हॅलो.
आणि माझी काकू आहे. आणि इथे आता आपले बाप्पा बसलेले आहेत. आजूबाजूची मांडणीचं काम चालू आहे. अंकिता आहे. पुन्हा कर, पुन्हा कर. चला, आई आहे औशीच्या हातचं. आज काय काय आहे?
आज कुर्मा आणि हे चणा डाळ, कोबी, वरण भात, मोदक, पुरी.
पुरी पण आहे.
हो.
अरे वा, सगळी तयारी चालू आहे.
हो.
किती वाजल्यापासून तयारी चालू केली?
7:30 वाजल्या.
तर एरवी आपला दिसणारं सुंदर दिसणारं किचन आज सगळं भरलेलं आहे. अंकिता, आता आपल्याला सगळी मांडणी करायची आहे ना? येस, तर मांडणी करून घेऊया पटापट. मी मांडणी करून घेतो आणि मग तुम्हाला मांडणी कशा प्रकारे केलेली आहे ते देखील दाखवतो.
तिथले तांदूळ कुठे ते हे चालू करायचे ह्यांनी.
आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर आता मोदकाची तयारी चालू आहे. आजी आली आहे. नमस्कार. आजोबा कुठे गेले? ए नम्या बाबा, तू तोंड दाखव. आधीच माका लोक गाडी घालतात, नमो दिसणार नाही करून.
मला याचा आवडता कलर
अवी काका इन the house. पूजा अवी काका करणार आहे. आणि आमचा सर्वांचा लाडका बालगोपाळ अधिराज.
Mobile man.
तर बाप्पाची मांडणी झालेली आहे आजूबाजूची सगळी. इथे महादेव आहेत. बाप्पाच्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला गवर आहे, गौरी देवी. आणि कोकणामध्ये माटी असते, पण माटी नाही आपल्याकडे, तर आपण माटीला लावायची जी फुलझाडं आहेत, फळं आहेत, ती इथे बाजूला लावलेली आहेत, ज्याच्यामध्ये शेपटं आहेत, तेरडा आहे, कौंडाळ आहे, सुपारी, कंगडा आहेत, अशी वेगवेगळी फळझाडं फुलझाडं लावलेली असतात. आणि आता आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. थोड्याच वेळात भाऊभटजी येतील आणि मग विधिवत पूजा होईल आणि मग आरती. भाऊभटजी आलेले आहेत आणि आता बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे.
नारायण माधव नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः. पाणी सोडा सर एकदा सोडायचं. पद्मनाभाय नमः दामोदराय नमः.
नंतर कुंकू.
तैदार्थे कुंकुमम समर्प फुल घालायचं. फुलां समर्पयामि देवता दुर्वा ऋतो बाल भवते पाणी घाल. ओम राणाय स्वा पंचखाद्याला पंचखाद्य नैवेद्यार्थे पंचामृत शेष हात जोडायचे. आता गाणं करूया. स्मरता संघाय देवा हरजा अजित या समस्त कुटुंबाने आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आज पार्थिव Ganpati देवता तुझी प्रतिष्ठापना केली. या कुटुंबात त्यांची मुलं त्या मुलावर नटवंडाटी पूर्णपणे.
तर आज प्रसादाला आहे डाळ भात, पुरी, पापड, कुर्मा भाजी, कोबी चणाडा भाजी आणि कोशिंबीर आहे आणि मोदक आहे. बाप्पासाठी मोदक आहे. Ganpati बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना काचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुदगे सुखकारी, शतकोटी सेवी वाचे उच्चारी, रघुकोटी रत्ना गाता अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. हा कोपऱ्यात चला, जे लोक फिट आहेत त्यांनी खाली बसाय, मांडी घालाय. आता बघूया तुमच्यात कोण कोण फिट आहे.
सगळे फिट होते.
तू फिट आहेस? मग खाली बसायचं. मी पण खालीच बसणार आहे.
बघू तू पीठ आहे.
जो चवीने खाणार त्याला जिभेचं पान देणार. आईचं हे करते ना, हे मी नंतर घेतो. चला सुरुवात करा. चला Ganpati बाप्पा.
तेव्हा पण असंच बनवलं. 66
आजोबा कसं आहे जेवण?
मस्त छान आहे, सगळे जिन्नस छान आहे.
ही एक पिढी, ही त्याच्या पुढची पिढी, ही त्याच्या पुढची पिढी, ह्याच्या पुढची पिढी अधिराज.
अधिराज.
म्हणजे किती? 1 2 3 4, 4 पिढ्या आहेत ना इकडे.
चार पिढ्या आहेत तिथे.
तर जेवण झाल्यानंतर सगळ्यांच्या अंगावर गोडं जेवण आलेलं आणि सगळ्यांनी चांगला आराम केला आहे. वाजले आहेत 7. आता सायंकाळच्या आरतीला सुरुवात होईल. टोटल 20-22 घरामध्ये आपण आरती करतो. स्वरूपचा मुलगा आलाय. हॅलो, नाव काय तुझं?
शिवांश.
आणि तुझा?
अधिराज.
तुम्ही दोघे येणार आहात आरतीला? तू येणार? तू तू येणार का रे? येणार ना? सगळी गँग आली आहे. दोन Ganpati अगोदरच झालेले आहेत. नाही, पाच घरात केलास ना तुम्ही? काय काय होता खाऊ? श्यामाकडे काय होता? हा, आणि यांच्याकडे चिक्की. दाखव चिक्की. अरे दाखव, सगळ्यांना चिक्की दिली. क्या बात आहे. दादाच्या घरात ना हे? अधिराज, तुझी चिक्की कुठे आहे?
ठीक आहे, त्याचीच आहे. एक दोन आहे.
अधिराजची आहे काय? अधिराज काकाकडे देतो. आले का रे तुमचा गोविंदा आला?
हो, गोविंद आला.
चला, सगळे रेडी? बंड रेडी? काय? चल चल, तिकडे लांब लांब उभं राहा. या या, चला चला फटाफट. नवीन पिढीने पुढे उभे राहा. चला ये जरा जरा सारखा तिकडे. हे अधिराज, जरा जरा सरक.
अरे मला जागा नाहीये.
पाव घे, पाव घे.
कसं घेणार पाव पण हातात देता, हे कसं खाणार येणार?
आणि काय कसे पाव कुठे ठेवू?
उलट खाली ठेव.
पाव हे पाव हातात ठेव.
इथे असं काढून दे मला, ह्याला दे, मला दे. असं करणार काय आहे?
आता हात धुतलेले ना. चला मिसळ पाव घ्या. हॅलो, कसं आहे? तिखट आहे? तुला विचारतोय, तिखट आहे? हाय काय बघ, तिखट आहे मीर? तिखट आहे? काय नाही, तिखट नाही. लावून लावून खा. टोटल 1 2 3 प्लेट मी खाल्ले आणि अधिराची आता चौथी मलाच खावी लागणार आहे. अधिरा, तू खाणार सगळं? अधिराज नाही खाणार?
सगळं नाही, मी फक्त हे खाणार, बाकीचे तुला खाय.
ओके.
ते काय घेतलं तर.
मंदार, तुमच्याकडे काय होतं?
माझ्याकडे वडे, लाल आणि पिवळ्या भाजीचे दोन्ही असे.
मला पिवळ्या भाजीचा मिळाला, पिवळ्या भाजीचा.
पिवळ्या भाजीचा, सॉरी.
बाकीच्यांना सगळ्यांना लाल मिळाला. बांध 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 रक्षाबंधन.
शी, कसा नालायक आहे पोरगा.
ही माझ्या लाडक्या बहिणीने काय
तू भेटला नाहीस मला, मी घरी घेऊन गेलेले.
असा रक्षाबंधन बघितलंय का कधी कोणी रस्त्यात?
सगळ्यांच्या समक्ष सगळे बोलतात ना.
हा, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने रे ही माझी बहीण.
हा हा माझा हा भाऊ मला फार एकदम छळतो मला म्हणून.
पाया पड. शुभ आणि मंगल अशा प्रकारचा आशीर्वाद तुला. चला, हे आमचं मूळ घर आहे आणि इथेच आमची फॅमिली ट्री आहे, समोर फॅमिली ट्री, आणि आमचं कुलदैवत देखील याच घरात आहे. ही आमची फॅमिली ट्री आहे. इथून सुरुवात. हा ही बघा, धनाजी, पांडुरंग, अनिरुद्ध माझे आजोबा, महेश पप्पा, काका आणि माझं नाव. बघा अशी पीपल. तू सगळे व्हिडिओ बघते ना माझे?
हा बोल, हा बोल.
हा तर बोल, मग तू व्हिडिओ दिसणार, मग तू व्हिडिओ दिसणार.
सबस्क्राईब पण केलंय.
हे आले का रे सगळे?
काय आहे रे? काय आहे? पॅटीस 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 होतं, पॅटीस मिळाला ना सगळ्यांका?
हो.
ए पॅटीस मिळाला का सगळ्यांना?
हो हो, मिळालं.
ए तू खाल्लं?
नाही.
मूर्ती Ganpati बाप्पा हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला, हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
हे बघ काय आहे, हे काय बनवलंयस दाखव तरी. काय आहे?
हा मुझे चाहिए मुझे.
शेवपुरी. अरे वा वा.
नाही मला
अधिराज 2-3 पिशव्यात भर. येस, थांब.
खाऊन तर बघ, आवडेल तुला.
चला मुंबई स्पेशल शेवपुरी. थांब, माझी घ्यायची ना, मी राहायचो. ए थांब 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 थांब. येस, शेवपुरी कशी आहे रे? एक नंबर. अधिराज आवडली का तुला? नाही आवडली तर यांना सांग. पाणीपुरी खाणार आहेस? पाठवा, भरून भरून पाठवा. काय आहे रे? काय आहे बाबू? शेवपुरी. काकी काय शेवपुरी? काल काय होतं? समोसे ना? उद्या काय ते सांगून ठेव. असं ना? अधिराज घे. घे तू. कसं मी पकडून खाऊ, तू खाणार
मी व्हिडिओ बनवतो.
नाही? थांब. शैलेश कशी आहे?
टेस्ट करतो. एक नंबर आहे.
आम्ही काय रोजच खातो रे. तुम्ही मुंबई म्हणजे मुंबईवाल्यांना काहीतरी नवीन ना म्हणून. हा चांगली आहे ना? काय आहे?
0101.
वा वा वा. एक नंबर काम केलंस, एक नंबर. गरम गरम मसाले दूध घ्या रे.
अधिराज घे, मस्त आहे, स्वीट आहे, बघ पिऊन बघ. नको? अरे चांगलं प्यायला सवयच नाही ना तुला, त्याला कोल्ड्रिंकच पाहिजे. हे घ्या रे सगळ्यांनी. हा घे काय. कसं आहे रे अथर्व? घ्या रे गरमागरम दूध, एक नंबर काम झालंय, गरम दूध मिळालंय, घसा साफ.
वारी वारी जन्म मरणाते वारी ओ अंबे मरणाते वारी हारी पडलो आता हारी पडलो आता संकट निवारी ओ अंबे संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी मर्दिनी सुरवरेश्वर वरदे सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी ओ अंबे तारक संजीवनी.
आता तुम्ही दूर दिसते, समजून पळून गेले ते दिसणार. कसं आहे रे?
मस्त.
आवडलं तुला?
हो आवड.
बाबूकडे काय हा?
आईस्क्रीम आहे.
अधिरा तू घेतला? अधिरा तू घेतला? गोपी कॉर्नेटो घे ना.
स्पेशल आयटम.
चला ये. तुला मिळालं ना? हा.
काय घाणीच्या हात घालून फिरत असलं तर.
Ganpati बाप्पा मोरया. आज गणेश चतुर्थीचा तिसरा दिवस आहे आणि पाऊस संततधार चालू आहे कोकणामध्ये. इवन मुंबईमध्ये देखील पाऊस पडतो आहे. बरेच लोकांना हा Ganeshotsav आपल्या गावात, आपल्या मूळ घरात येऊन कामानिमित्त साजरा करता येत नाही, कारण का वर्क कम फर्स्ट. तर या अशा लोकांसाठी किंवा आमच्याच कुटुंबामध्ये काही लोक या ठिकाणी हजर राहू शकत नाही, तर त्यांच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. इवन आपल्या या उत्सवात तुम्ही सगळ्यांनी सामील व्हावं, आपल्या Malvani life परिवाराने सामील व्हावं याच उद्देशानं आपण हा व्हिडिओ बनवत असतो दरवर्षी. कदाचित वेळ मिळाला तर, कारण का थोडी कामं देखील आहेत, तर विसर्जनाचा देखील आपण व्हिडिओ नक्कीच बनवू. कमेंटमध्ये Ganpati बाप्पा मोरया लिहा आणि आपल्या या उत्सवात तुम्ही देखील सामील व्हा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.